हॅलो, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. घालून पण पाहायला तिने छान दिसायला तिला, पण ती म्हणे आताच नको दाखवू मम्मी, मी ट्रिपमध्ये दाखवन. ती आहे ना ट्रिपच्या वेळेस एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहे ट्रिपचा पूर्ण. तिला म्हटलं ठीक आहे बनव, <laughs> फुल परमिशन म्हटलं बनव म्हटलं, छान तिकडलं छान व्ह्यू आम्हाला दाखव म्हटलं व्ह्युअर्सला आपल्या. आणि हरभरे आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवले ते मी, ते वाळले बिळे थोडे कमीच वाळले होते, पण कबूतर इतके खायले ना अक्षरशः तीन चार किलो खाल्ले कबुतरांनी. म्हणून मग काल बनवून पण आणली डाळ. आणि कालच्या ब्लॉगमध्ये हायेस्ट मी परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये दाखवले होते मी हरभरे. मग का काल काय केलं, लगेचच बाहेर कूलर घेतलं आणि नीट करून घेतलं ते सगळं. तर आहेच ते समोर बघसानच आता तुम्ही. चला ब्लॉग कंटिन्यू करा. फुफटा पाहिजे ना किती आहे, दोन्ही मिळून पंधरा किलो भरले हरभरं आणि एवढी तूर. ती अशी झाली तुरीची, हे बघ अशी आली,
हम्म.
जास्त खोल नाही आली. हे बघा ही हरभऱ्याची चांगली आली नाही, पण फुकून दाखवत तुम्हाला. हे बघ चांगली आली नाही, पण मला डाळच नव्हती राहिली हरभऱ्याची.
आरू आरू कोण आहे का आरू ही? हम्म कार्यक्रम
हम्म.
गुणाचं लेकरू.
आता आम्ही कूलर आणलं इथं. आता डाळ साफ करण्यासाठी एक वेगळा जुगाड लावला. गाय पण खायला <laughs> म्हटलं तिच्यासाठी अजून थोडस खायला द्या, जमतं का बघू बाई आता. सरक आरू, असं सरक ना तू. बेडशीट आथरून घेतो एकदा. सरक आरू, सरक ना आरू तू.
ए सरक ना ग, येड जायच करती ही पोरगी.
आरू जिथं काम आहे ना तिथं मला मला देते आरू. इकडे
कूलर का जादू.
हवा कुठे मला समजायला नाही. हा जमला व्हायली ना स्वच्छ.
सीधी करायची का? This is the देसी जुगाड.
गाईला वर येऊ वाटायला, थांब बाई गाई बाई, तुला देतो आम्ही खायला, थोडा वेळ वेट कर, हट, थोडा वेळ वेट कर, <laughs> थोडं पूर्ण होईपर्यंत वेट कर.
डोळ्यात कचरा चाललं रे तिच्या. <laughs> वेटिंग मेरे जरा. आरू बाजूला हो तू.
अरे थोडस थांब ना बेटा तू.
आरू इधर देख.
ये हवा चाळणीला चिटकायला हे आज
प्रेशर जादा यायला ना त्याची.
याला साफ करायला लय वेळ जाणार होता मला, त्याच्यामुळे असं जुगाड लावलं.
बिचारी गाय वेट करायली. अरे वा.
गाईसाठी तर केलं पटकन, गाईसाठी.
अगे ए, उठ, कचरा जाई.
हा धर बाई धर.
खाय बाई. ए ते हवन उडून चाल.
ती चालली रुसून, तिला वाटलं मला द्यायला नाही, नुसतं उभा केलं.
हेवाल टाक ना तिला.
गाईला वाटलं म्हणलं मला नुसतंच उभा केलं, मला काही टाकीत नाही.
बाई यार.
बाय ते पडायला ते थंड्याचं लावलं काय का, पण थंडी हवा लागली.
नाही, थंडी हवा येते त्याची.
आरू पाहिजे कसं माझ्या मदत करायची. हात काढ, हात काढ आरू, हात काढ. पटकन काम होऊन चाललं ना जरा का. आमचा छोटा कूलर होता ना, तो या कामासाठी लय परफेक्ट होता.
कुठे गेला मग त्यो?
तो फक्त पन्नास रुपये देऊन टाकला भंगारवाल्याला.
पन्नास खरंच द्यायला मम्मी का?
लय गर्दा होऊ लागली, देऊन टाकला. आणि त्या मामा कुणा आणला की गावाकडे पाठवायचा होता, पण नाही नेला त्यांनी, गावाकडं नाही गेला.
बाई.
डाळ तर बनवून झाली, पण अंगणात हिचा कचरा झालेला आहे आणि एवढी चूर निघली. याला एवढं काही नीट करता येत नाही मला, आता करू लागले मी थोडं थोडं. आणि इथे डाळ, डाळ चांगली आहे ना. आरुनी पाहिजे झाडू काढते काढते. <laughs> हे बघा छान आली ना. कूलरनी जरा फटाफट काम होऊन गेलं, नाही मला तर तसं परातनी करायला एक दिवस पण कमी पडला असता. किती मोठ्या गाय आल्या खायला. आता आजीनी राईस बनवून ठेवला, आरूला खाऊ घालायसाठी मी तिला बनवायला लावला होता आणि तिच्याकून थोडं परफेक्ट बनतो म्हणून म्हटलं तू बनव. आता यातच डाळ लावते आणि डाळ मी सिम्पलवाली बनवत असते, तुम्हाला पण फोडणी दाखवते. आईने मला मोहरीची भाजी दिली ती, तर ती निसणं पण नाही झाली, ती पण थोडीफार निसते. आणि काकड्या जेव्हा असल्या ना घरात काकड्या तेव्हा कोणीच मागत नाही, नसल्यावर आरू पण मागती आणि सगळेच मागतात.
मग ना बोलताना
हम्म. बोल ना.
प्राचीला शूज पाहायला आलो आम्ही. बॉटल किती छान आहे. <laughs> आरूसाठी बघितली ती. आतमध्ये पण खूप मजबूत आहे है ना.
स्टील आहे.
मला हे लय आवडलंय हो, छोटे छोटे शॉर्ट्स. <laughs>
नशे करेल ते.
हे पण किती छान आहे, हे किती छान आहे. लेडीज पर्स आहे.
एवढूस एवढूच ते.
कंपोस, शाळेचं पण सामान आहे ना. हे तर सुटकेस सारखीच आहे पर्स. मेकअपचं सामान इकडं.
What is हे काय आहे? ग्लिटर आहे.
नील कटर, लिपस्टिक बघ, फिटमीचे, सगळ्या कंपनीचे.
प्रायमर बी आहे.
हे काय आहे? Lip beauty colour. घड्या बघ, प्राचीचं घड्यांवर नजर.
अगो, हे काय रे?
मशीनचं सामान आहे.
इथं पाऊच बी त्या पाहिजे, त्याच्यात कितीचा आहे पाऊच बी भेट.
हे काय? एअर फ्रेशनर,
पुचुक पुचुक असं दाबलं त्याला. <laughs> हे मम्मी, हे बघ चमचा. काय म्हणते त्याला ते?
ब्लू व्हॅले स्पॅच्युला सगळं आहे.
बाई, किती भारी बाई मम्मी काजळ. काजळच आहे ना?
हम्म एडीएस आहे. शीट.
होय. मम्मी, काय म्हणते काय माहिती त्याला.
काय ते?
ते नाही की स्माईल असती बाय अशी गोल गोल गोल.
<laughs> हं.
हे बांगड्या.
मेरे हाथों में पचास पचास चुडिया. <laughs> पन्नासून जास्त असेल त्या काय
नाही नाही.
मग.
हे बाई.
सगळं छान आहे.
खायला.
इकडं पण छोटे छोटे बाऊले भारी आहे ना.
मम्मी, याच्यात असं छोटं लोन.
लोणचं ठेवायचं. सध्या काड्याच पडल्यात त्याच्यात. <laughs> आरूला असं लय आवडून. चल, हे तर छोटं बॉटल आहे ग खाली. नळीवाली पाहिजे, भारी वाटायली. हम्म
मम्मी, मी लग्नात असं घेईन.
त्या सुवर्णा ब्लॉगवालीच्या मुलीने असंच घातला होता ना तिच्या लग्नात, है ना? क्रीम कलर होता तिचा.
काय माहित मी नाही.
पाहिला नाही तू? मी तुला दाखवत घरी गेल्यावर. किती भारी आहे ना. चल,
काय मम्मी?
माणूस घेऊन चालतो. म मध आहे का ते?
काय माहिती काही तर त्यांच्या देवाचं असं. थांब
डायरेक्ट देवी मम्मी.
हा हे थोडं समोर पकड ग, किती छान आहे.
ही याची घे शूटिंग याची.
ही दर ही हे बघ, हे किती छान दिसायली खाली ना, डायरेक्ट बॉडीच आहे
साडी घालायला पाहिजे याला.
है ना,
मग ते दाखवा, मग ते
छान आहे ना,
मुखवटे जसे घेतले तसे हे बघा, साठ रुपयापासून सुरुवात होते, सोळाशे रुपयाला मुखवटा.
छान छान आहे ना ते. त्याला ओढून बघ ना तू. <laughs>
माझ्या साईजचं नाही ते. ए बाय, ए बाय. आता बाया
नाही बाबांनी आरूला आणली का ग सॉक्स? पप्पाला म्हणते मी अशी पट्टी घ्या तर पप्पा घेतच नाही. कितीला आहे भैया ही पट्टी?
बहुत अच्छा है.
पन्नास पन्नास.
ती सगळ्या
अगं गाड्या नाही घ्यायले, आपल्या पब्लिकला दाखवते आमच्या जालन्यात कशी कसं आहे सगळं शॉपिंग.
बँगल्स.
छान छान बँगल्स, छान छान स्कार्फ. हे पकडतो
हे मम्मी सगळं ते छोटं लेकरं.
<laughs> डमी वाले ना, आज वाटेल खरं खरंच उभे येते.
बाळ काय <laughs> चाललं दुसरीकडे शूटिंग.
पलीकडे होंडाच आहे अथर्व टीव्ही ते बघा. ब्रह्मकमल रातपर्यंत फुलून जाईन ते बारा एक पर्यंत.
हे असं दिसायला दादा.
हम्म हे प्राचीला शूज आणले, छान आहे ना, ब्लॅक कलर घातला तिने. तिची सहल जाणार आहे तीन दिवस मुंबई, अजून बरेच ठिकाण तिला माहिती आहे. आणि हे टॉप आणलं तिला, त्याच्यावर नाव आहे स्माईल. तिला म्हटलं थंडीचं चांगले लॉंग स्लीव्हजच घे, लॉंग स्लीव्हचं घेतलं. छोटं पण एक आवडलं होतं तिला, पण हे घेतलं. बाकी काही नाही. तिच्या पप्पाला बन्यान आणली, इतके फाटले तरी आणत नाही. हे भाग्य समजाव की दुर्दैव समजाव, त्यांची शॉपिंग पण मलाच करावं लागते. घरी ठेवून गेलतो आम्ही. तिला म्हणलं तुला स्कूलची बॉटल आणायची, बॅग आणायची. आल्या आल्या विचारायली मम्मी आणली बॉटल. <laughs> तिला आईस्क्रीम घेऊन आलो. छान आहे आरू आईस्क्रीम, तिला आईस्क्रीम लय आवडती.
अजून आरू लहान आहे, आरू शाळेत जाणार नाही अजून, आहे ना?
नाही.
जायचं मॅडमकडं घेऊन गेले तर बसायला नाही, मला नाही बसायचं म्हणे. <laughs> आलो मार्केटमधून. आता हिचे पप्पा मला सकाळी म्हणेल होते की मी गावाकडं जाणार आहे म्हणून. आता येते की काय करते आता काही समजायला नाही स्वयंपाक. बघू, ते नाही आले तर मग थोडंसं काय करू आम्हाला दोघींना, आले तर मग स्वयंपाक बनवू. त्यांचं घरी येई येईपर्यंत फिक्स नसतं काही. त्यांना खायचं नॉनव्हेज, <laughs> त्याच्यामुळे ते गेले गावाकडं. आणि मला माझी रात्री मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवार, मला गुरुवार पकडायचे आहे ना, तर मग मी म्हणलं मी काही बनवणार नाही मटण, त्याच्यामुळं ते जाणार आहे गावाकडं भाजी खायला. त्यांना कंट्रोलच नाही होत नॉनव्हेज खायचं.
मम्मी
<laughs> ते जाणार आहे, बघू मग आता काय काय होतं. <laughs> आणि आजचा हा पूर्ण आमची जालन्याची मार्केट दाखवली मी तुम्हाला पूर्ण. कसा वाटला ब्लॉग मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.